तर काल बिग बॉसच्या घरामध्ये गणेशोत्सव साजरा केलेला होता आणि त्यावेळेस म्हणी किंवा वाक्यप्रचार हे लोकांना द्यायचे होते आणि त्यावेळेस काहीच सदस्यांचं आपल्याला एपिसोडमध्ये दाखवलं नाही. तर बघूयात कोण कोण राहिले आणि त्यांचं कोणाकोणाला त्यांनी दिलेलं आहे. तर पहिल्यांदा येते अंकिता आणि अंकिताला सांगितलेलं असतं की एक ना धड भाराभर चिंध्या. तर ती आर्याला देते आणि म्हणते की कारण आ आर्या टास्कमध्ये खेळताना तिला सांगतो आम्ही की एक गोष्ट करत जातं, ती मल मल्टीटास्किंग करायला जाते आणि त्याचं सगळं एक ना धड भाराभर चिंध्या होऊन बसतात, म्हणून हे तिला देते. त्यानंतर सूरजला बोलवतात. त्यावेळेस सगळ्यांना वाटतं की सूरज हा पॅडीदादांना देणार आणि त्यानंतर मग त्याला ते वाचून दाखवल्यानंतर ते असतं की गर्वाचे घर खाली आणि तो मग लगेचच निक्कीचं नाव घेतो. त्यानंतर मग सगळेजण हसायला लागतात आणि आर्या त्यावेळेस तिला काहीतरी बोलत असते आणि त्यावेळेस निक्की तिला म्हणते की हो, दिसेल कोणाचं घर खाली आहे आणि कोण घराबाहेर जातं ते. त्यानंतर अभिजितला बोलवतात आणि अभिजितकडे देतात की ताटाखालचं मांजर आणि अभिजित तो घेतल्यानंतर तो म्हणतो की अरे ताटाखालचं मांजर कोण आहे रे? त्यावेळेस डी पी दादा ते म्हणतात, सगळेजणच म्हणतात की अरे किती सोपं आहे. मग ती म्हणतो की अरे हो सोपं आहे ताटाखालचं मांजर, ए अरबाज ए असं म्हणतो आणि अरबाज येतो. त्यानंतर मग बाकीचे सदस्य म्हणत असतात की अरे कोणाचं ताट आहे ते पण दाखवा ना. त्यानंतर मग निक्की पळत जाते आणि त्यानंतर अभिजित म्हणतो की अरे ताटही पाहिजे ना, ताट कोणा कोणाच्या ताटाखालचं आहे ते दाखवूयात. आणि मग निक्की म्हणते की हो खुशी खुशीने आम्ही हे दाखवतो आहे, आम्ही हे स्वीकारतो आहे आनंदाने. तर असं सगळ्यांचं ते चाललेलं असतं. तर असं हा आपल्याला पाहायला भेटत आहे.